महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चाकूर तालुक्यातल्या रोहिणी शिवारामध्ये ड्रग्जच्या कारखान्यावर धाड टाकत पोलिसांनी तब्बल 17 कोटींचे ड्रग्ज जप्त केलंय. या कारवाईमध्ये 5 जणांना अटक केली आहे. या कारखान्याचा म्होरक्या प्रमोद केंद्रे हा आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे प्रमोद केंद्रे हा मुंबई पोलिसांचा कर्मचारी आहे. अधिक माहितीनुसार प्रमोद केंद्रे हा मुंबई पोलीस दलात कार्यरत होता. त्यावेळी त्याची मुंबईतल्याच एका ड्रग्ज तस्कराशी ओळख झाली. ड्रग्ज तस्करानं केंद्रेला ड्रग्ज तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं होतं. यातून अमाप पैसा मिळेल हे केंद्रेच्याही लक्षात आलं. त्यामुळे काही महिन्यांपूर्वी केंद्रेनं आपल्या गावाकडे माळरानावर शेड बांधलं. शेडमध्ये ड्रग्ज निर्मितीची उपकरणे बसवली. यानंतर त्यातून ड्रग्ज निर्मिती सुरू केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. ड्रग्ज निर्मिती सुरू होती, त्यातून बक्कळ पैसा मिळत होता. मात्र काही दिवसांपूर्वी पुणे पोलिसांनी एका ड्रग्ज पेडलरला अटक केली. ड्रग्ज पेडलरला पोलिसी खाक्या दाखवत असताना प्रमोद केंद्रेच्या ड्रग्जच्या कारखान्याचा पत्ता सांगितला. पोलिसांनी पाळत ठेवत अखेर प्रमोदला बेड्या ठोकल्यात. प्रमोदसह जुबेद हसन मातकर, मोहम्मद असलम खान, अहमद कलीम शेख आणि खाजा शफीक मोमीन यांनाही अटक केली आहे. दरम्यान या प्रकरणात पोलीस अधिक तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.